नमस्कार, जय खानदेश, जय महाराष्ट्र. सर्व मित्रांचं स्वागत करतो मी श्रीराम देश.
अनिल पैलवान लखमापूरचे नंदीवाले तीन हजारला कुस्ती जोडली. कुस्ती चांगली आहे ना? हा. आणि कुस्तीला प्रारंभ झाला बेळगावमध्ये हरिश्चंद्र मामा बिराजदार आणि महाबली सतपाल. एक मिनिट झाले, दोन मिनिट झाले, तीन मिनिट, दहा मिनिट, अकरा मिनिट, बारा, तेरा, चौदाव्या मिनिटामध्ये काखेत हात घातला हरिश्चंद्र मामा बिराजदारांनी आणि थंडर डावामध्ये त्या महाबली सतपालला चीत केला चौदाव्या मिनिटामध्ये. त्याला मराठीमध्ये आपण ढोंगणे डाव म्हणतो, त्याला इंग्लिशमध्ये थंडर म्हणतात. तो डाव मारला आणि चारी मुंड्या चीत केला महाबली सतपालला. सगळं मैदान दुमदुमून गेलं. हरी रे हरी तुने मारी भरारी. आणि हरिश्चंद्र मामा बिराजदार यांची मिरवणूक कोल्हापूरला निघाली. हत्तीवरून हत्तीवरून मिरवणूक निघाली आणि साखर संपूर्ण कोल्हापूर जिल्ह्यामध्ये साखर वाटली गेली, पेढे वाटले गेले. असा एक इतिहास त्या कुस्तीतला अकरा जानेवारी एकोणीसशे सत्याहत्तरचा इतिहास. पुढची कुस्ती करा आणि पैलवान थोडा आत या, आणखीन एक कुस्ती घ्या. तीन तीन कुस्त्या चालू द्या. आता थोडा पाठीमागासारखा सज्जन प्रेक्षकांची साथ आहे. दुपारी बारा वाजल्यापासून थांबलेले आहे, साडे अकरा बारा वाजल्यापासून प्रेक्षकांचं मी कौतुक करतो. ऊन वारा पाऊस याचा विचार न करणारे कुस्तीचे बहादर आहे, बहादर प्रेक्षक. निसर्गानं साथ दिली. पाऊस तर चार पाच दिवसापासून आलाच नाही आणि आज सुद्धा येणार नाही. पंजाब ढग पाटलाने सांगितलंच आपल्याला, बरोबर आहे का? अंदाज खरा असतो त्यांचा. धुळ्याला पाऊस चालू आहे पण इकडे येत नाही. हा चालू आहे धुळ्याला. जयतोबा महाराजाची कृपा. जयतोबा महाराज यात्रा कमिटी डोंगराळे. चला घ्या. इथं रोखीचा व्यवहार आहे. अर्थ डिपार्टमेंट वा, खिशात नोटा गच्च भरून आला तो. बॅग नाही काय नाही, बॅग बिग काय नाही, खिशातच नोटा आहे त्या.
निकम साहेब, R C B police R C B police department, Nikam साहेब, कृपया आपले कर्मचारी कुस्तीच्या आखाड्यामध्ये पाठवण्यात
हा हा पाठवण्याची विनंती.
निकम साहेब, आरसीबी,
हा निकम साहेब आरसीबी का?
हो, आरसीबी चे
हे काय चालू आहे?
अंग मोडते मला.
वाघ दादा जरा मध्ये या मैदानात
हा नंदीवाले शबास आहे.
सहकार्य करा. बघा कुस्तीचा आखाडा कसा रंगलेला आहे.
कुस्तीचा आखाडा रंगला.
हा.
सच्चा प्रेक्षकाने साथ दिली, पैलवानाने साथ दिली, यांचा कौतुक आहे आणि तुमचं सुद्धा कौतुक.
बघा
प्रत्येकाच्या घरापर्यंत, दारापर्यंत,
कुस्ती
वाडी वस्तीपर्यंत जाऊन आर्थिक सहकार्य केला. हो
प्रेक्षक मंत्रमुग्ध होऊन कुस्ती बघताय. बघा.
वा बाबा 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 बाबा, अभी हो गया, अब हो गया. ए बच्चो बच्चो, बाबा बाबा, चला बघा बघा, तुम तुमचं काम करा, करा का बघा तुमची आता. चला लक्ष द्या,
चला कपडे काढून आतमध्ये या पैलवान. ज्या ज्या पैलवानांच्या कुस्त्या लागलाय त्यांनी आतमध्ये या. दोनच कुस्त्या चालू आहे आतमध्ये.
हॅलो, कृपया पंचांनी व्यवस्थित लक्ष द्यायचंय कुस्तीकडे, कारण फार कसरतचा गेम आहे मित्रांनो.
लक्ष द्या.
सेकंदात हुसकला तर त्याचं बक्षीस वाया जातं, म्हणून पंचांनी व्यवस्थित लक्ष ठेवायचंय.
लक्षावरती लक्ष, पंचाचं लक्ष. आपण न्याय देवता आहे, कोणावरती अन्याय होणार नाही याची जबाबदारी तुमच्यावरती आहे. न्याय देवता, गुरु, वस्ता, कोच, गुरुर ब्रह्मा गुरुर विष्णू गुरुर्देव महेश्वरा गुरुर साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. गुरु विना कोण दिकाय मज पाट, बहुत दिकाते यमका घाट. बोला. सायगावचा गौरव निकम, पेंडगावचा कल्पेश पाटील. किती रुपयाला कुस्ती आहे? चार हजार. कल्पेश हो हा शरद ना पोऱ्या पेडगाव ना. काय बघावं आम्ही, काय बघावं आणि कॉमेंट्री कशी करावी? सरकार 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 बाजूला जरा.